माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
माजी महापौर मनोहर सपाटे यांचा शुक्रवारी वाढदिवस होता. या निमित्तानं क्रांती तालीम तरुण मंडळाच्या वतीनं निराळे वस्ती इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते गणपतीची आरती करून करण्यात आलं. या प्रसंगी माजी उपमहापौर पद्माकर काळे, मंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सपाटे, कार्याध्यक्ष दत्ता शिंदे, हरिभाऊ गायकवाड, एकनाथ गायकवाड, हनुमंत बेसुळके, सौदागर सावंत, संदीप चेळेकर, शिवाजी भोसले, विनोद पवार, विष्णू गायकवाड, सागर शिंदे, सुरेश अवताडे, रोहन येळणे, आकाश सुरवसे, शुभम कराळे यांची उपस्थिती होती. दरम्यान या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एकशे एक रक्तदात्यांनी रक्तदान करून मनोहर सपाटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.